विंचूर भरधाव ट्रक घुसला द्राक्षबागेत, शेतकऱ्याचे लाखोंचे नुकसान. विंचूर लासलगाववर एका मद्यपान केलेल्या ट्रक चालकाचे ट्रकवरील नियंत्रण सुटल्याने भरधाव मालवाहू ट्रक थेट द्राक्षबागेत घुसला. या अपघातात शेतकऱ्याचे मोठे नुकसान झाले असून काढणीसाठी सज्ज असलेली संपूर्ण द्राक्षबाग उद्ध्वस्त झाली. या घटनेमुळे शेतकरी मोठ्या आर्थिक संकटात सापडला असून नुकसान भरपाईची मागणी करीत आहे. मंगळवार दिनांक पंचवीस मार्च रोजी दुपारी एक वाजेच्या सुमारास लासलगाव येथून विंचूरकडे भरधाव वेगाने निघालेला मालवाहू ट्रक क्रमांक एम एच पंधरा जे डब्ल्यू साठ चौवेचाळीस पूर्णकुटीजवळ आला असता चालकाचे ट्रकवरील नियंत्रण सुटले. द्राक्षबागेला लागून असलेल्या रस्त्यावरून ट्रक भरधाव वेगाने थेट संजय नंदुकांत शेवाळे यांच्या एक एकर क्षेत्रावर असलेल्या द्राक्षबागेत घुसला. या भीषण अपघातात सुमारे शंभर ते एकशे पंचवीस द्राक्ष झाडे जमीनदोस्त झाली. तसेच तारांचे कुंपण, अँगल आणि पोल मोठ्या प्रमाणावर वाकले व तुटले. शेवाळे यांच्या द्राक्षबागेत उच्च प्रतीच्या एस एस एन जातीच्या द्राक्षांचे उत्पादन होते. या द्राक्षांसाठी आधीच साठ रुपये प्रति किलो प्रमाणे व्यापाऱ्यांशी व्यवहार ठरलेला होता. अवघ्या दोन ते तीन दिवसात काढणी होणार होती, परंतु अपघातामुळे संपूर्ण उत्पादनाचे नुकसान झाले. या घटनेमुळे लाखोंचे नुकसान झाल्याचे शेतकऱ्यांनी सांगितले. संजय शेवाळे यांनी या अपघातामुळे आपले वर्षभराचे कष्ट वाया गेल्याचे सांगितले. द्राक्षबाग ही आमच्या कुटुंबाचा मुख्य आर्थिक स्रोत आहे. या अपघातामुळे आम्हाला मोठे नुकसान सहन करावे लागणार आहे. शासनाने नुकसान भरपाई द्यावी आणि ट्रक चालकावर कठोर कारवाई करण्यात यावी, अशी मागणी त्यांनी केली आहे. प्रखर न्यूजसाठी भैयासाहेब माळी, सटाणा.